नमस्कार, आज Shubhangi Creation ना भेंड्यांचं कालवण कसं करायचं ते दाखवते. कारण व्हेज व्हेज खाऊन रोज जर कंटाळा आला असेल ना डाळीचा किंवा आमटीचा, तर हे भेंड्यांचं कालवण म्हणजे भेंड्याची आमटी पण सेम कालवणासारखी बनवायची आहे आणि कालवणासारखी टेस्टला पण लागते, वास पण तसाच येतो. तर काय काय साहित्य आणि कशी बनवायची ते आता बघूया. आता हे भेंडे ना आपण पहिले कापून घेऊया आणि चिरून घेऊया, पहिले धुवूया. आता हे भेंडे ना असे बघा, हे दोन भाग करून असे मधून कापून घेतलेत सगळे भेंडे असे बघा. आणि लांब असतील तर दोन भाग करायचे, एकदम छोटं असेल तर मग चार भाग करून नुसतेच घ्यायचे. आता याच्यावर हळद हिंग टाकून घेऊया कालवणासारखंच. मसाला टाकूया आणि आता मीठ टाकूया. आता इकडे कढई गरम करायला ठेवली. आता बघ कढईमध्ये तेल टाकलंय, ते गरम पण झालंय. आता लसूण चेचला आहे ना तो आणि मिरच्या टाकल्यात. हे चांगलं लालसर परतून घ्यायचं कालवणासारखंच. आता थोडा मसाला टाकूया फोडणीमध्ये. आता भेंडे टाकूया. मच्छीपेक्षा नुसते हे भेंडे आहेत पण छान लागतात. करून बघा नक्की आणि मला कमेंटमध्ये कळवा कसं लागते ते केल्यानंतर. आणि आता चिंचेचा कोळ टाकूया. त्याच्यानंतर हे बघा हे आंबाडे आहेत, हे लोणच्यासाठी कापलेले, हळद मीठ लावून ठेवलेले ना, आता ते टाकूया कालवणात. आंबाडे पण छान लागतील एकदम, बोंबलांच्या कालवणात वगैरे टाकल्यावर कसे लागतात मस्त तसे लागतील. आणि ते पाणी टाकूया त्याच्यामध्ये.
आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवूया उकळ येईपर्यंत. आज ना कालवणाबरोबर, भेंड्यांच्या कालवणाबरोबर कोथिंबीर वडी बनवायची आहे. तर आता मंडळी बसलीत बघा साफ करायला. बघ स्वरूपा वरती बघ, बंधू वरती बघा, इकडे बघा. ही बघा मंडळी जोरदार लागलीत कोथिंबीर साफ करायला. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा मस्त कलर पण बदललाय, म्हणजे शिजलंय है ना. आंबाड्यांचा पण कलर बदललाय आणि भेंड्यांचा पण. हे बघा है ना, दिसते ना व्हिडिओमध्ये, हे शिजले. आता आपण खोबरं टाकूया. खोबरं आणि कोथिंबीर भरपूर टाकायची. कोथिंबीर टाकायला कंजूसी नाही करायची, कारण काय कोथिंबीर भरपूर असेल ना तर टेस्ट चांगली लागते. आणि वास पण अगदी सेम कालवणासारखाच येतोय त्याला. आणि असं वाटणार ना की कालवण नाही आहे म्हणून, भेंड्यांची आमटी वगैरे कोणच नाही बोलणार त्याला, सेम कालवणाचीच टेस्ट लागते. बोंबलांचं वगैरे कालवण होतं ना तसं लागते हे टेस्टला. करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा कसं झालं आहे ते. कमेंटमध्ये कळवायला मात्र विसरू नका. हे बघा आता भेंड्यांचं कालवण तयार झालं आहे. आता ह्या मातीच्या हंडीमध्ये मी काढून घेतलं आहे. जर आपण जर्मनच्या ॲल्युमिनियमच्या टोपामध्ये जर केलं ना तर ते आंबट असल्यामुळे ना कुठलंही कालवण हे नंतर जेवण वगैरे झालं की लगेच आपण दुसऱ्या स्टीलच्या किंवा दुसऱ्या कशामध्ये तरी काढून ठेवायचं. ह्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवलं तरी चालेल, पण दिवसभर पूर्ण ते ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये ठेवू नको, कारण त्याला फोड वगैरे येतात ना आंबट असल्यामुळे. आपण चिंच किंवा कोकम टाकतो ना त्याच्यामुळे फोड येतात. हे बघा कसं दिसते मस्तपैकी. आता थोडं राहिलं, उकळून झाल्यावर आता याच्यामध्ये काढलं, म्हणजे छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवलं आहे. चला आता जेवण तयार झालं आहे, आता जेवायला या. मस्त गरम गरम कालवण. आणि आता जेवण वाढलं, उपवास आहे बोला, आता भेंड्यांची आमटी बोला, कालवण नको बोलू कारण आज उपवास आहे. भेंड्यांची आमटी आहे, चपाती, कोथिंबीर वडी, हे लोणचं वगैरे ठेवलं, पापड लोणचं. आता जेवायला या.